कारण का 16ला प्रोग्राम संपला, काहीच काम नव्हतं. मग मी त्या सरांना म्हटलं की आहेत माझ्याकडे 2 दिवस, तर काय काम होतं? तर म्हटले काम काय नाहीये, तसंही तू 45 डेज फक्त शेमध्येच राहिलीस त्या विलेजमध्ये, आम्ही तुला फिरवतो. नेक्स्ट डे सकाळी मला आर्मीची गाडी न्यायला आली. काही त्यांनी मला सांगितलं नव्हतं की तुला काय करायचं आहे, what your work profile will be, nothing. 2 दिवस आम्ही तुला फिरवतो, तू फिर आणि फक्त तुला जे वाटतं ते कॅप्चर कर. मग मी माझ्याकडे फोन होता, मी त्या 2 दिवस त्यांनी मला 2 दिवसात त्यांनी मला अर्ध ladakh फिरवलं असेल, म्हणजे खूप ट्रॅव्हल केलं मी. आणि मी त्याचा एक व्हिडिओ बनवला आणि मी जस्ट त्या सरांना पाठवलं की हा हा बघा. त्यांना तो व्हिडिओ इतका आवडला की ते म्हटले की आता अजून तुला तीन प्रोजेक्ट देतो. पण मी म्हटलं, सर, मी तर चालली आहे, मी इथं राहू शकणार नाही. तर ते म्हणले, ठीक आहे, आम्ही तुला ऑनलाईन पाठवतो वगैरे, तर तू बघ तुला कसं जमतंय आणि तू ते आम्हाला करून पाठव, त्याची स्क्रिप्ट लिही, ते सगळं from writing the script to content creation to editing, everything तू करून आम्हाला दे. मग ते तीन videos, again it was free of cost, <laughs> कारण का ते म्हटले की आम्ही तुला आधी काम बघणार. मग ते झालं, मग ते तिन्ही व्हिडिओ झाले.